नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकमध्ये दोन गटात हाणामारी झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिली आहे.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.